आज <clears throat> सालाबादप्रमाणे कोटच्या यल्लमाचा महिमा चालू आहे आणि या महिम्यामध्ये प्रत्येक गावची महिला किंवा पुरुष वर्ग घेऊन याचा आनंद लुटत असतात. त्याचप्रकारे आज मी एका गावच्या महिलांना भेटलो आहे, ज्यांनी आता 1:30 वाजला तरी त्या यल्लमाच्या जागरमध्ये अतिशय उत्कृष्टपणे त्या गायन करत बसलेल्या आहेत आणि खरोखरच त्यांनी आज यल्लमाचा इथं या कोटच्या यल्लमाचा जागर केला आहे. आपण आता त्यांचं जे गायन आणि त्यांनाच विचारू की या महिमेला येण्याबद्दल किंवा ह्या यात्रेला येण्यामागचं त्यांचं उद्दिष्ट काय असतं ते, आणि प्रत्यक्ष त्यांनाच विचारू. माऊली, तुम्ही कुठून आलाय? हो, दरवर्षी येता? हां हां. तर इथे येण्यामागचं कारण काय की यल्लमाचं दर्शन आणि या दर्शनामुळे तुम्हाला काय इथं काय वाटतं, कसं वाटतं? चांगलं वाटतं. आता 1:30 वाजला आहे तरी तुम्ही गायन करताय, जागर करत आहेत आणि खरोखरच हेच तुमचं कौतुकास्पद आहे. आता एक तुमचं गीत आम्हाला आता यावेळेस ऐकावंसं वाटतं, तुम्ही म्हणाल काय? हां, म्हणा मग.
म्हणा
चोवीस.
डोंगरावर पावेना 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 यल्लू मनात यल्लू माझ्या जाईना जाईना.
यल्लू डोंगरावरी पावेना पावेना यल्लू मनात माझ्या जाईना जाईना.
यल्लू शिकारावर पावेना पावेना यल्लू परशुरामाला यल्लू पावेना पावेना यल्लू माझ्या जाईना जाईना. पावेना पावेना यल्लू माझ्या जाईना जाईना. बावीवर यल्लू पावेना पावेना यल्लू माझ्या जाईना जाईना. बावीवर यल्लू पावेना पावेना यल्लू देनातली माझ्या जाईना जाईना.
हळवा.
यल्लू पावेना पावेना यल्लू देनातली माझ्या जाईना जाईना. यल्लू पावेना पावेना यल्लू देनातली माझ्या जाईना जाईना. यल्लू पावेना पावेना यल्लू देनातली माझ्या जाईना जाईना.
गुळवा.
यल्लू पावेना पावेना यल्लू देनातली माझ्या जाईना जाईना.
मला.
यल्लू पावेना पावेना यल्लू देनातली माझ्या जाईना जाईना. यल्लू पावेना पावेना यल्लू देनातली माझ्या जाईना जाईना. यल्लू पावेना पावेना यल्लू देनातली माझ्या जाईना जाईना. पावेना पावेना यल्लू देनातली माझ्या जाईना जाईना. यल्लू पावेना पावेना यल्लू देनातली माझ्या जाईना जाईना. यल्लू पावेना पावेना यल्लू देनातली माझ्या जाईना जाईना. पावेना पावेना यल्लू देनातली माझ्या जाईना जाईना.
या तिकडे म्हणत.